देवा, डोक्यात मारायला कोण नाही आता. सोनालताई म्हणतात लताताई वहिनी आहे की काय रुपीची. <laughs> सोनालताई म्हणतात अगदी बरोबर आहे दादा. हा. रामादादा म्हणतात मी येणार नाही, मी येणार नाही, मी येणार नाही. नाही नाही, तुम्हाला यावं लागन, तुम्हाला यावं लागन, तुम्हाला यावंच लागन. रामादादा. भीमसैनिक ताई म्हणतात दादा जेवण झालं का? नाही ताई, जेवण व्हायचं आहे अजून. तुमचं झालं का जेवण? जेवण माझं आता लाईव्ह संपल्याच्या नंतरच. लता ताई म्हणतात आज इंगळे दादांच्या अंगात फडणवीस शिरलेला. हा, मुख्यमंत्री आहेत ते महाराष्ट्राचे, मग प्रत्येकाच्या अंगात शिरलेच पाहिजे. <laughs> सोनालताई supporting, thank you thank you. Bhimseni ताई म्हणता हो दादा माझं जेवण झालेलं आहे. ओके ओके ताई. चला शिशीवरच्या खाली खाली या, खुर्चीवर बसा. चला या पटकन, शिशीवर नका बसू तिथंवर. खाली खुर्च्या रिकाम्या आहेत, खुर्च्यावर बसून घ्या सगळ्यांनी. सोनालताई म्हणतात इंगळे दादा जेवण काय बनवलं आहे, बनवलं आहे काय मला नाही माहिती अजून. रामादादा म्हणतात सर्व पाहुण्यांना विनंती करतो की मला पण सब करा, मी तुम्हाला रिटर्न करतो. रामादादांना सर्वांनी सबस्क्राईब करा, ते रिटर्न देतील तुम्हाला सर्वांना. कविता ताई सपोर्टिंग करता. सोनालीताई म्हणतात एकच वादा इंगळे दादा. हां, एकच वादा इंगळे दादा. लताताई म्हणतात सोनालीताई काय हा प्रकार. सोनालीताई म्हणतात इंगळे दादांचा विजय असो. हां, कविता ताई सपोर्टिंग. सोनालीताई म्हणतात लताताई हसताय. जयश्री ताई आलेला आहे. हाय दादा, हाय ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अमरदादा आलेला आहे. जय भीम दादा, जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. जयश्री ताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई. कविता ताई सपोर्टिंग करता. सोनालीताई म्हणतात इंगळे दादा हा काय प्रकार आहे, कसला प्रकार? कविता ताई सपोर्टिंग करता. अमरदादा म्हणतात 10 number like done, 10 number, okay okay, thank you दादा. सोनालीताई म्हणतात कविता ताईंचा विजय असो. हां. लताताई म्हणतात कविताताई रुपेश गायकवाडचा आयडीचं नाव सांगा. कविताताई सांगा बरं काय आयडीचं नाव काय? अमरदादा म्हणतात सोनालीताई साहेब नमस्कार माय. कविताताई सपोर्टिंग. जयश्रीताई म्हणतात लाईक केले 11 नंबर, thank you ताई, thank you. जयश्रीताई हसतायत. त्यांना का अमरदादा म्हणतात लताताई साहेब नमस्कार म्हणलं माय. सोनालीताई म्हणतात अमरदादा नमस्कार. जयश्रीताई सपोर्टिंग करता, thank you ताई, thank you supporting. सोनालीताई म्हणतात जयश्रीताई नमस्कार. जयश्रीताई सपोर्टिंग करता. कविताताई म्हणतात मी पुन्हा येईल. हे आयडीचं नाव आहे का? बरं बरं बरं. रामादादा म्हणतात कविता तर बोलत पण नाही, काय राग आला काय माहीत. कविताताई रामादादासोबत बोला तुम्ही दोन शब्द. अमरदादा म्हणतात जयश्रीताई साहेब नमस्कार म्हणलं माय. लताताई म्हणतात इंगळे दादा काय हा प्रकार, अरे देवा आजच मी ते शोधून काढला ना, आजच ती आयडी आली, काय करा आता.
माझ्या मम्मी ना, मम्मी इकडे लवकर.
भीमसेनी ताई सपोर्टिंग करता, thank you. कविता ताई सपोर्टिंग करता. सोनालताई म्हणता इंगळे दादांचा विजय असो. हा, इंगळे दादांचा विजय असो.
गॅस बंद केलं होतं ना?
अमरदादा म्हणता रमाताई.
गॅस बंद केला. मला हा बोलली नाही बेटा.
रामाताई साहेब नमस्कार.
नाही म्हणलं, पापड.
रामादादा आहेत ते, अमरदादा, रामादादा आहेत.
मी हा सुद्धा नाही म्हणलं.
लताताई हसतायत, जयश्रीताई सपोर्टिंग करताय. सोनाताई म्हणतात इंगळे दादांना बहुमताने विजय करा. हां, प्रचंड बहुमताने विजय करा. जयश्रीताई म्हणतात जेवण झालं का दादा? नाही जेवण झालं ताई, अजून जेवण व्हायचं आहे माझं. तुमचं झालं का जेवण जयश्रीताई? जयश्रीताई म्हणतात सोनालताई नमस्कार. लताताई म्हणतात अमरदादा नमस्कार. रामादादा म्हणतात रामा नसून रमा नसून रामा आहे. हां, जयश्रीताई हसताय, जयश्रीताई सपोर्टिंग करतायत. लताताई म्हणतात इंगळे दादा हसतात. अमरदादा म्हणतात बरं जेवण झाले का दादा? नाही दादा, अजून जेवण व्हायचं आहे माझं. माझं जेवण आता लाईव्ह संपल्याच्या नंतरच. कविताताई म्हणतात रामा काका जय भीम. हा रामा काका, तुम्हाला कविताताईने जय भीम केला आता. रामादादा आता आता तुमचा रागबीग सगळं विसरून जा बरं तुम्ही. सोनालताई म्हणतात ताई माई अक्का विचार करा पक्का, इंगळे दादांच्या लाईव्हवर मारा शिक्का. हा मारा पाटापाटा. जयश्रीताई सपोर्टिंग करता. लताताई म्हणतात इंगळे दादा काय हा प्रकार? आता बघा तुम्हीच काय प्रकार आहे. सोनालताई हसताय, जयश्रीताई सपोर्टिंग करतात. Thank you ताई सपोर्टिंग. लताताई म्हणतात इंगळे दादा काय हा प्रकार? काय माहीत काय प्रकार आहे आता. सकाळपासून काय माझ्या डोक्यामध्ये घुस शिरलं ते, आणि तीच आयडिया आली परत तुमच्या <laughs> लाईव्हला. कविता म्हणतात लताताई तुम आगे बोलो हम तुम्हारे साथ है. हां हां बरोबर आहे. जयश्रीताई सपोर्टिंग करता, भीमसैनी ताई सपोर्टिंग करता, thank you. Sonali म्हणतात लताताई तुम आगे बोलो हम तुम्हारे साथ है. कविता ताई म्हणतात सोनाली ताई तुम आगे बोलो हम तुम्हारे साथ है. जयश्रीताई सपोर्टिंग करता, thank you ताई सपोर्टिंग. रामादादा म्हणतात नमस्कार जयश्री बेटा. लताताई म्हणतात यस माने माते, यस माते. भीम.